महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटना तिवसाच्या वतीने कोतवाल कर्मचारी यांच्या तलाठी कार्यालयाव्यतिरिक्त तहसील कार्यालय, उपविभागीय कार्यालय, ऑपरेटर, चौकीदार व अन्य पदाची सर्व कामे कोतवालाकडून करून घेतल्या जात आहे. त्यानुसार कोतवाल यांना समान काम समान वेतन यानुसार वेतन द्यावे. कोतवाल यांना योग्य पद्धतीने काम करून सुद्धा आत्तापर्यंत समाधानकारक वेतन दिले जात नाही. गुजरात व त्रिपुरा राज्यात कोतवाल यांना चतुर्थ श्रेणी दर्जा दिला आहे. त्यामुळे महाराष्ट्र राज्यातील कोतवाल यांना चतुर्थ श्रेणी देऊन न्याय द्यावा. यामध्ये राज्यातील सर्व कोतवाल कर्मचारी यांना चतुर्थ श्रेणी लागू करा, शिपाई संवर्गात पदोन्नती चाळीस टक्के कोटा रद्द करून ऐंशी टक्के करा, कोतवाल यांना सेवानिवृत्त वेतन दहा हजार रुपये किंवा निर्वाह भत्ता दहा लक्ष रुपये व सेवानिवृत्त वय साठ वर्षावरून अंगणवाडी सेविकेप्रमाणे पासष्ट वर्ष करावे. तलाठी भरतीमध्ये कोतवाल यांना दहा टक्के आरक्षण द्यावे. कोतवाल पदाचे पदनाम बदल करून महसूल सेवक असे पदनाम द्यावे, अशा मागणीचे निवेदन तिवसा तहसीलदार यांना देण्यात आले. Jansamarthannews, तिवसा.
कोतवाल संघटनेचा, कोतवाल संघटनेचा, चतुर्थ श्रेणी, चतुर्थ श्रेणी.